बे एके बे, बे दुने चार, बे त्रिक सहा, बे चोक आठ, बे पंचे दहा, बे सक बारा, बे साती चौदा, बे आठी सोळा, बे नव्वे अठरा, बे धाय वीस. तीन एके तीन, तीन दुने सहा, तीन त्रिक नऊ, तीन चोक बारा, तीना पाचे पंधरा, तीन सक अठरा, तीना साते एकवीस, तीना आठ चोवीस, तीन नव्वे सत्तावीस, तीन धाय तीस. चार एके चार, चार दुने आठ, चार त्रिक बारा, चार चोक सोळा, चारा पंचे वीस, चार सक चोवीस, चार सात अठ्ठावीस, चार आठ बत्तीस, चार नव्वे छत्तीस, चार धाय चाळीस. पाच एके पाच, पाच दुने दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चोक वीस, पाचा पाचा पंचवीस, पाच सक तीस, पाचा साता पस्तीस, पाचा आठा चाळीस, पाच नव्वे पंचेचाळीस, पाच धाय पन्नास.
सहा एके सहा, सहा दुने बारा, सहा त्रिक अठरा, सहा चोक चोवीस, सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, सहा साते बेचाळीस, सहा आठे अठ्ठेचाळीस, सहा नव्वे चोपन्न, सहा धाय साठ, सात एके सात, सात दुने चौदा, सात त्रिक एकवीस, सात चोक अठ्ठावीस, साता पाचा पस्तीस, सात सक बेचाळीस, साती साती एकोणपन्नास, साती आठी छप्पन्न, सात नव्वे त्रेसष्ट, सात धाय सत्तर, आठ एके आठ, आठ दुने सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चोक बत्तीस, आठा पंचे चाळीस, आठ सक अठ्ठेचाळीस, आठी साती छप्पन्न, आठी आठी चौसष्ट, आठ नव्वे बहात्तर, आठ धाय ऐंशी, नऊ एके नऊ, नऊ दुने अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चोक छत्तीस, नव्वा पाच पंचेचाळीस, नऊ सक चोपन्न, नव्वा साते त्रेसष्ट, नव्वा आठ बहात्तर, नऊ नऊ एक्क्याऐंशी, नऊ धाय नव्वद, दहा एके दहा, दहा दुने वीस, दहा त्रिक तीस, दहा चोक चाळीस, दहा पाचे पन्नास, दहा सक साठ, दहा साते सत्तर, दहा आठे ऐंशी, दहा नव नव्वद, दहा दहा शंभर. अकरा एके अकरा, अकरा दुने बावीस, अकरा त्रिक तेहतीस, अकरा चोक चव्वेचाळीस, अकरा पाचे पंचावन्न, अकरा सक सहासष्ट, अकरा साते सत्याहत्तर, अकरा आठे अठ्ठ्याऐंशी, अकरा नव्वे नव्याण्णव, अकरा दहे एकशे दहा. बारा एके बारा, बारा दुने चोवीस, बारा त्रिक छत्तीस, बारा चोक अठ्ठेचाळीस, बारा पंचे साठ, बारा सक बहात्तर, बारा साते चौऱ्याऐंशी, बारा आठे शहाण्णव, बारा नव्वे एकशे आठ, बारा दहे एकशे वीस. तेरा एके तेरा, तेरा दुने सव्वीस, तेरा त्रिक एकोणचाळीस, तेरा चोक बावन्न, तेरा पाचे पासष्ट, तेरा सक अठ्ठ्याहत्तर, तेरा साते एक्क्याण्णव, तेरा आठे एकशे चार, तेरा नव्वे एकशे सतरा, तेरा दहे एकशे तीस, चौदा एके चौदा, चौदा दुने अठ्ठावीस, चौदा त्रिक बेचाळीस, चौदा चोक छप्पन्न, चौदा पंचे सत्तर, चौदा सक चौऱ्याऐंशी, चौदा साते अठ्ठ्याण्णव, चौदा आठे एकशे बारा, चौदा नव्वे एकशे सव्वीस, चौदा दहे एकशे चाळीस, पंधरा एके पंधरा, पंधरा दुने तीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंधरा चोक साठ, पंधरा पाचे पंच्याहत्तर, पंधरा सक नव्वद, पंधरा साते एकशे पाच, पंधरा आठे एकशे वीस, पंधरा नव्वे एकशे पस्तीस, पंधरा दहे एकशे पन्नास, सोळा एके सोळा, सोळा दुने बत्तीस, सोळा त्रिक अठ्ठेचाळीस, सोळा चोक चौसष्ट, सोळा पंचे ऐंशी, सोळा सक शहाण्णव, सोळा साते एकशे बारा, सोळा आठे एकशे अठ्ठावीस, सोळा नव्वे एकशे चव्वेचाळीस, सोळा दहे एकशे साठ, सतरा एके सतरा, सतरा दुने चौतीस, सतरा त्रिक एक्कावन्न, सतरा चोक अडुसष्ट, सतरा पाचे पंच्याऐंशी, सतरा सक एकशे दोन, सतरा साते एकशे एकोणीस, सतरा आठे एकशे छत्तीस, सतरा नव्वे एकशे त्रेपन्न, सतरा दहे एकशे सत्तर, अठरा एके अठरा, अठरा दुने छत्तीस, अठरा त्रिक चोपन्न, अठरा चोक बहात्तर, अठरा पंचे नव्वद, अठरा सक एकशे आठ, अठरा साते एकशे सव्वीस, अठरा आठे एकशे चव्वेचाळीस, अठरा नव्वे एकशे बासष्ट, अठरा दहे एकशे ऐंशी, एकोणवीस एके एकोणवीस, एकोणवीस दुने अडोतीस, एकोणवीस त्रिक सत्तावन्न, एकोणवीस चोक शहात्तर, एकोणवीस पाचे पंच्याण्णव, एकोणवीस सक एकशे चौदा, एकोणवीस साते एकशे तेहतीस, एकोणवीस आठे एकशे बावन्न, एकोणवीस नव्वे एकशे एकाहत्तर, एकोणवीस दहे एकशे नव्वद, वीस एके वीस, वीस दुने चाळीस, वीस त्रिक साठ, वीस चोक ऐंशी, वीसा पाचे शंभर, वीस सक एकशे वीस, वीसा साते एकशे चाळीस, वीसा आठे एकशे साठ, वीस नव्वे एकशे ऐंशी, वीस दहा दोनशे, एकवीस एके एकवीस, एकवीस दुने बेचाळीस, एकवीस त्रिक त्रेसष्ट, एकवीस चोक चौऱ्याऐंशी, एकवीस पाचे एकशे पाच, एकवीस सक एकशे सव्वीस, एकवीस साते एकशे सत्तेचाळीस, एकवीस आठे एकशे अडुसष्ट, एकवीस नव्वे एकशे एकोणनव्वद, एकवीस दहा दोनशे दहा, बावीस एके बावीस, बावीस दुने चव्वेचाळीस, बावीस त्रिक सहासष्ट, बावीस चोक अठ्ठ्याऐंशी, बावीस पाचे एकशे दहा, बावीस सक एकशे बत्तीस, बावीस साते एकशे चोपन्न, बावीस आठे एकशे शहात्तर, बावीस नव्वे एकशे अठ्ठ्याण्णव, बावीस दहा दोनशे वीस, तेवीस एके तेवीस, तेवीस दुने शेहेचाळीस, तेवीस त्रिक एकोणसत्तर, तेवीस चोक ब्याण्णव, तेवीस पाचे एकशे पंधरा, तेवीस सक एकशे अडोतीस, तेवीस साते एकशे एकसष्ट, तेवीस आठे एकशे चौऱ्याऐंशी, तेवीस नव्वे दोनशे सात, तेवीस दहा दोनशे तीस, चोवीस एके चोवीस, चोवीस दुने अठ्ठेचाळीस, चोवीस त्रिक बहात्तर, चोवीस चोक शहाण्णव, चोवीस पाचे एकशे वीस, चोवीस सक एकशे चव्वेचाळीस, चोवीस साते एकशे अडुसष्ट, चोवीस आठे एकशे ब्याण्णव, चोवीस नव्वे दोनशे सोळा, चोवीस दहा दोनशे चाळीस. पंचवीस एके पंचवीस, पंचवीस दुने पन्नास, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस चोक शंभर, पंचवीस पाचे एकशे पंचवीस, पंचवीस सक एकशे पन्नास, पंचवीस साते एकशे पंच्याहत्तर, पंचवीस आठे दोनशे, पंचवीस नव्वे दोनशे पंचवीस, पंचवीस दहा दोनशे पन्नास. सव्वीस एके सव्वीस, सव्वीस दुने बावन्न, सव्वीस त्रिक अठ्ठ्याहत्तर, सव्वीस चोक एकशे चार, सव्वीस पाचे एकशे तीस, सव्वीस सक एकशे छप्पन, सव्वीस साते एकशे ब्याऐंशी, सव्वीस आठे दोनशे आठ, सव्वीस नव्वे दोनशे चौतीस, सव्वीस दहा दोनशे साठ. सत्तावीस एके सत्तावीस, सत्तावीस दुने चोपन्न, सत्तावीस त्रिक एक्क्याऐंशी, सत्तावीस चोक एकशे आठ, सत्तावीस पाचे एकशे पस्तीस, सत्तावीस सक एकशे बासष्ट, सत्तावीस साते एकशे एकोणनव्वद, सत्तावीस आठे दोनशे सोळा, सत्तावीस नव्वे दोनशे त्रेचाळीस, सत्तावीस दहा दोनशे सत्तर, अठ्ठावीस एके अठ्ठावीस, अठ्ठावीस दुने छप्पन्न, अठ्ठावीस त्रिक चौऱ्याऐंशी, अठ्ठावीस चोक एकशे बारा, अठ्ठावीस पाचे एकशे चाळीस, अठ्ठावीस सक एकशे अडुसष्ट, अठ्ठावीस साते एकशे शहाण्णव, अठ्ठावीस आठे दोनशे चोवीस, अठ्ठावीस नव्वे दोनशे बावन्न, अठ्ठावीस दहा दोनशे ऐंशी, एकोणतीस एके एकोणतीस, एकोणतीस दुने अठ्ठावन्न, एकोणतीस त्रिक सत्याऐंशी, एकोणतीस चोक एकशे सोळा, एकोणतीस पाचे एकशे पंचेचाळीस, एकोणतीस सक एकशे चौऱ्याहत्तर, एकोणतीस साते दोनशे तीन, एकोणतीस आठे दोनशे बत्तीस, एकोणतीस नव्वे दोनशे एकसष्ट, एकोणतीस दहा दोनशे नव्वद, तीस एके तीस, तीस दुने साठ, तीस त्रिक नव्वद, तीस चोक एकशे वीस, तीसा पाचे एकशे पन्नास, तीस सक एकशे ऐंशी, तीस साते दोनशे दहा, तीस आठे दोनशे चाळीस, तीस नव्वे दोनशे सत्तर, तीस दहा तीनशे.